मंडळी,
नमस्कार दोस्तों, पिंपळनेर nagar parishad नगराध्यक्ष पद का पदग्रहण करते समय ये जिल्हाध्यक्ष माननीय श्री बापू साहेब रामकृष्ण खलाने जी, उनका भाषण पिंपळनेर पे यहाँ पे nagar parishad पे हुआ दोस्तों।
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा. जेव्हा आम्ही निवडणूक सुरुवात केली तेव्हा ताई साहेबांना, योगिता ताईंना म्हटलं पहिलं भाषण करा.
वो पूरा भाषण आपको आज सुना रहा हूँ दोस्तों, उनका भाषण सुनिए दोस्तों।
ताई मला भाषण येत नाही, 2 मिनिटं बोलल्या, पण आज इतकं सुंदर बोलल्या की खरोखर ताई फक्त 15 दिवसात भाषण चांगल्या प्रकारे करू लागले आणि सर्व मुद्दे त्यांनी भाषणात घेतले.
जिल्हाध्यक्ष Bapu saheb Khalane.
मी सर्वप्रथम सर्व पिंपळनेरकरांचं, लहान असो मोठा असो, आमच्या महिला भगिनी असो, मी धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे वतीने तुमचं मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही या पिंपळनेर नगरीच्या प्रथम नगराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या एक सेविकाला बसवलं, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. कारण आज पिंपळनेर नगरीत इतिहास झाला. पिंपळनेर nagar parishad स्थापन झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाला आपण हा बहुमत फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मिळाला. बंधूंनो, डॉक्टर चौरे आणि योगिताताई चौरे यांनी जेव्हा मी यांना विनंती केली की आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करावा, मला काही संघाच्या लोकांनी यांचे नावं, काही आपल्या भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी हे नावं सुचवले होते आणि त्यांनी सुद्धा होकार दिला आणि आम्ही एक दिवसाचा वेळ न दवडता धुळ्याला RSSच्या कार्यक्रमात या दोघं दाम्पत्याचा, डॉक्टर चौरे आणि योगिताताई चौरेंचा जयकुमार बोरावत पालकमंत्री यांच्या हस्ते भव्य दिव्य आम्ही प्रवेश करून घेतला आणि तिथंच आमची खरी विजयाची लकीर सुरू झाली. त्यानंतर निवडणुका डिक्लेअर झाल्या आणि पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊंनी खूप खूप आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि नंतर माजी मंत्री खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब हे अनुभवी नेतृत्व आहे, तसेच ज्यांनी निवडणूक स्वतःच्या अंगावर घेतली, अतिशय मनापासून त्यांनी आपल्या नगरपालिकेत निवडणुकीचं प्लॅनिंग केलं, वार्डावार्डात फिरले, गल्ली गल्लीत फिरले, असे माजी आमदार कुणाल बाबा पाटील. खरं तर ते काँग्रेसमधून नुकतेच भाजपात आलेले होते, त्यांची पहिली कसोटी होती कुणाल बाबाची, त्या कसोटीत कुणाल बाबा पास झाले. खरोखर मेहनत घेतली. त्यांच्या जोडीला मग आमचे माजी जिल्हाध्यक्ष, माजी मित्र, जवळपास 200, 150, 150 किलोमीटर त्यांना यावं लागायचं, अनुभवी नेतृत्व बबन भाऊ चौधरी. तसेच जरी माझी पहिली जिल्हाध्यक्ष निवडणूक असल्या, पण मी स्वतः 4 वेळा जिल्हा परिषद निवडणुका जिंकून आलो असल्यामुळे, मला निवडणुकीचा अनुभव असल्यामुळे भाऊंना मी सांगितलं, जयकुमार भाऊंना, की ही पिंपळनेर नगरपालिकेवर आम्ही भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही. आणि तो शब्द सर्व कार्यकर्त्यांनी हा खरोखर खरा करून दाखवला. आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रदीप बाबा कोटावदे असतील, त्याचप्रमाणे प्रमोद भैया असतील, सर्वच आबा जाधव असतील, सर्वच कार्यकर्ते, आमचे चंद्र भैया असतील, हर्षवर्धन दैते असतील. मी काय असतं, अध्यक्षाचं भाषण शेवटी असलं का समोरचे चेअर किंवा कार्यक्रम संपेल का पुढच्या कार्यक्रमात असं असतं. पण तरी सुद्धा एवढंच सांगेल की बंधूंनो, आपली एक घोषणा फार ती गाजली, 21 कोटीचा रस्ता 21 दिवसात खराब झाला, तो रस्ताच विरोधकांना नडला. त्यावेळी डॉक्टर आपल्यावर आता खूप मोठी जबाबदारी आहे, भाषणं तर आपण करून जातो निवडणूक काळात. मी तुम्हाला एक विनंती करेन डॉक्टर नगराध्यक्ष मॅडम, पहिल्यांदा आपण पिंपळनेर गाव शहर हे स्वच्छतेची मोहीम हातात घ्या. भले आपल्याला नगरपालिका फंडातून कर्मचारी लावा लागले, माणसं लावा लागले, कारण आम्ही जेव्हा फिरायचो ना फार धूळ उडायची. पुढच्या जेव्हा येऊ आम्ही तेव्हा धूळमुक्त पिंपळनेर झाल्याशिवाय करू नये अशी तुम्हाला विनंती करतो. कारण पिंपळनेर गाव मी पाहिलं खूप एक चांगलं धुळे जिल्ह्यातलं एक फार चांगली प्रमुख बाजारपेठ आणि लोक सुद्धा खूप चांगले, खूप आदराने आणि प्रेमाने बोलणारे लोक आहेत, मान सन्मान देणारे लोक आहेत. असं गाव मी खरंच धुळे जिल्ह्यात पाहिलं नाही. बाजार व्यापारी जो असतो तो खरोखर सन्मानाने आपली येणाऱ्यांना वागवत असतो. म्हणून डॉक्टर ताई आम्ही काल काय केलं, त्यांच्यावर अजून एक जबाबदारी देऊन टाकली. आता या सगळ्या नगरसेवकांना कोण सांभाळेल, तर गट नेता म्हणून डॉक्टर योगिता चवळेंची आम्ही निवड केली आणि प्रतोद म्हणून प्रज्ञाताई बाविस्कर आमचे भाजपचे जुने कार्यकर्ते त्यांची निवड करून टाकली. या जोडीने या सगळ्या 8 नगरसेवकांना आणि आमचे जे 8 नगरसेवक आले ते सुद्धा एक अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत. ही निवडणूक आपल्या भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी स्वतः उमेदवार अशी म्हणून निवडणूक लढवली आणि या सगळ्या 8 नगरसेवकांना नगराध्यक्षांना निवडून आणण्यासाठी खूप परिश्रम घेतले. आमची खंत आहे, आमचे 3-4 उमेदवार थोड्या थोड्या मतांनी पडले, प्रतीक कोतकर काहीतरी 34 मतांनी, अमोल पाटील 30-35, असे आम्हाला ती मनाला खंत वाटते, कारण मेजॉरिटी राहिली असती तर एवढा त्रास झाला नसता. मात्र ठीक आहे, आमची लढाई पण काही सोपी नव्हती, अहंकाराविरुद्धची लढाई होती आणि अहंकार हरला आणि सत्य विजय झाला. मात्र आता आमच्या भारतीय जनता पार्टीवर मोठी जबाबदारी पडली. योगिता ताई, काही तुम्ही 8 नगरसेवक आपण काही टेन्शन घेऊ नका. स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले पालकमंत्री आमदार जयकर भाऊ, आपले ज्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं ते आमदार अमरीशभाई पटेल व सर्व आपले भारतीय जनता पक्षाचे मंत्री असतील. जरी एकनाथ शिंदे साहेब दुसऱ्या पक्षात असल्या तरी डॉक्टर ताई, चवरेताई, आपण त्यांच्याकडून सुद्धा निधी आणून ओढल्याशिवाय राहणार नाही, कारण एकनाथ शिंदे साहेब आपल्याच भाऊबंदकीतले, बरोबर बघा, त्या वेगळे आहेत का?
ते आपल्याच भाऊबंदकीतले एक मोठा भाऊ उभा होता, छोटा भाऊ पडला, काय तसं काही फरक नाही. शिंदखेड्याला पण तसंच झालं, आमचा लहान भाऊ निवडला पण मोठा भाऊ पडला. भाजप शिवसेना ही युती आहे, राष्ट्रवादी आमच्या बरोबर आहे, त्यामुळे आपण विकास कामाला आपण जास्तीत जास्त, मग यासाठी आता डॉक्टर साहेब थोडं दवाखान्याकडे काही पार्ट टाइम ठरवून घ्यावं लागेल. ते म्हणे 10 डॉक्टर आपल्या बरोबर आहे. जर आपण आपल्याला मुंबईला नाशिकला चकरा मारून या गावाला आपण जे पिंपळनेर नगरीला जो काही शब्द दिलाय आणि आपला अजेंडा एकच राहणार आहे, विकास विकास आणि विकास. म्हणून आपल्याही नागरिकांचं सहकार्य लागेल. नाही तर काय आहे, काही अशा असतात मुद्दामून लगेच काही जर दिसल्या काही हा रस्ता झाला नाही, काही गटात थांब ना थोडं, महिनाभर थांब, वर्ष थांब, थोडंसं आपण पण धीर धरायचं. नाही तर काय ते नवीन नाही, ते काय फार काही आमच्या नगरात ते काही खूप बोलता असं नाही. हे दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे चालू हे गटर झाली नाही, हा रस्ता, अरे सर्व विकास होईल एवढं तुम्हाला सांगतो. आणि आपण ज्या प्रकारे सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि या निवडणुकीत जो कोणी आमच्या कार्यकर्त्याने विरोधात काम केलं असेल त्याला सुद्धा आम्ही माफ करणार नाही, हे तुम्हाला यावेळी सांगतो. कारण निवडणूक मी जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतो, कारण निवडणूक ही प्रतिष्ठेची असते, आपले हेवे दावे बाजूला ठेवायचे असतात. आज आम्हाला 8-8 निवडून आले, 1-2 नगरसेवक मिळण्यासाठी काय त्रास होतोय जिल्हाध्यक्ष म्हणून आम्हाला माहिती आहे. फुल मेजॉरिटी आली असती तर आपलं अजून मोठं वाजत गाजत स्वागत झालं असतं. पण ठीक आहे, याच्या पुढच्या निवडणुका आहेत त्या सुद्धा आम्ही एक अतिशय हसत खेळत त्या उपनगराध्यक्ष असतील, सभापती असतील, कॉप नगरसेवक असतील, त्या सगळ्या निवडणुका आम्ही हसत खेळत पार पाडू. आणि या पिंपळ नगरीवर जो भारतीय जनता पक्षाचा आपण झेंडा फडकवला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.